प्रभु रामचंद्र भगवान की जय. सतेज सुळ समसास ओढन खडग पाश परश, आदित्य वर्णबान बहुवस, हानिती राक्षस हनुमंता.
मस्तक हे पायावरी वारकरी संताच्या. इथं पहा, माणूस प्रेमाचा भुकेला असते आणि आमच्यासारखे तर लई असणारे हितरू कातरू भक्त असतात. दुःख त्रास म्हणलं की माणूस टाळतो, पण मला माहीत आहे ऐसा लाभ बांधा गाठी. इथं येणाऱ्या साऱ्या आपल्या गुरुबंधूचे आणि माझ्या मायमाऊलीच्या संगतीनं आणि या बाळूमामाच्या कृपेमुळं सहजासहज येत आहे. आणि तुका म्हणे भार टाकेल यावरी होईल कैवारी नारायण. त्याच्यावर एकदा भार टाकला की ऑटोमॅटिक पाय वळतेत बघा, पण आपले पाय वळत नाहीत. कारण इथं असणारे आमचे मसुराम बाबा 40 वर्षानंतर आज योगायोगाच्या गाठी आहेत. हे आमचे चाळक महाराज गेल्या वेळेस घडलं, यांना बी असणारे 25 वर्ष झाले माझ्या याच्या सानिध्यात नाही. बडे महाराज तर काय आमचे पांडुरंग परमात्मा आहे, कुठंही कार्यक्रम असो त्यांनी सांगितलंय हे वय तारुण्य आहे, संसारात पडायचं आहे, पण त्यांनी सांगितलं काय सुख बा या संसारी मज सांग बा श्रीहरी, या संसारात काय सुख आहे. तुम्ही आम्ही सारे पळून निघालेलो माणसं आहेत, म्हणून तर आपण ही वाट धरली, म्हणून ऐसा लाभ बांधा गाठी.
हा बोला.
या ठिकाणी महाराज राजा रावणाला वाटत होतं माझ्यासारखा मी, पण देवाला अहंकार सहन होत नाही. ज्याला गर्व झालाय ते गर्व देव म्हणतो मी असणारा कसा आहे, ज्याची शुद्ध भक्ती आहे, ज्याचं शुद्ध अंतःकरण आहे त्याच्याजवळ माझी राहण्याचं ठिकाण आहे. पण ज्याच्याकडे अहंकार आहे त्याच्यापाशी मी क्षणभरही राहत नाही, तिथे कोट्याधीश असला तरी. असा असणारा राजा रावणाला अहंकार होता, तो अहंकार महाराजा थोडा कमी झाला. आणि इंद्रजिताला सांगितलं, इंद्रजिता अरे एक वानर आहे, अरे ज्याने असणारे 9 ग्रह ज्यानं पालथे घातलेत, 33 कोटी देवाची ज्यांना असणारी बांधावडी असणारी बंधनात घातलेत, आणि माझ्यासारख्या माणसाला राजाला रावणाला एका वानरा कुंजरा असं जर माझी फटफटी झाली तर माझी अपकीर्ती होईल. त्यांनी सांगितलं बाबा तुम्ही चिंता करू नका, त्या मी वानराला मारतो आणि जसं माझ्या बुद्धीला जमाल, जसं मला रामायण सांगता येईल, तुमच्या अंतःकरणाला ज्यांना समाधान वाटता येईल एवढा मी प्रयत्न करीन. चुकलं तर आईचं अंतःकरण ठेवायचं आणि सांगायचं लेकरा तू बरगळलास, कारण तू तुझा मार्ग चुकला की तू बरगळतय. हे रामायण असं आहे, जरा बी अहंकार झाला माझ्यासारखा मी म्हणून मोठ्या पण जर झाला की लगेच उचलून पटकीत आहे. याच्यासाठी हेच थोर भक्ती आवडती देवा संकल्पावी माया संसाराची.
आवडती संकल्पावी माया संसार.
त्याचं शुद्ध भावानंच यावं लागतंय आणि शुद्ध भावानंच घ्यावं लागतंय तर देव पावतोय.
हानी ती नाना परीची शस्त्रे, सोडी ती नाना परीची यंत्रे, फोडी ती भिंडमाळा पागोरे, राक्षस समग्र शोभले.
पण ही भीती कुणाला वाटते? तुमच्या आमच्या सांसारिक जीवाला भीती वाटते. पण ज्यानं हरी आला हाता मग कैसी भय चिंता.
मग कैसे
ज्यानं देवाला आपल्यास केलंय, देवावर विश्वास ठेवलाय, तो भक्त कधी डरत नाही. हनुमंत सच्चा रामाचा भक्त आहे. काया वाचा मनानं सेवा करता या ठिकाणी लोभ नाही. आणि ज्याच्याकडे लोभ आहे ना, आपण तुम्ही आम्ही लोभिक आहेत. तुम्ही म्हणता कसं, एक 10 रुपयाचं नारळ फोडतो पण 1000 रुपयाचं मागणं मागतो, मग लोभ नाही का? देव म्हणतो असं काही कामाचं नाही, माझ्यासाठी शुद्ध भाव घेऊन या आणि मगच मी तुमची इच्छा पूर्ण करेल. बरोबर आहे.
रावणाचे दृष्टी पुढे युद्ध मांडले रोकडे, वीर वाटी वाती निदडे रणी वेंगाडे उठावले.
अहंकार नसावाच. माझ्यासारखा मी असं म्हणूच नाही, मुंगीलाही लहान म्हणू नये, हा कोणत्याही जीवाला कमी लेखू नये. आणि राजा रावण म्हणतो माझ्यासारखा रावण 33 कोटी देव ज्याला मला चळचळ करतात माझं नाव घातल्यानंतर, ज्याला नवग्रह म्हणतो तुम्ही पायच्या पायऱ्या केलेल्या आहेत आणि माझ्या पुढे वानर म्हणजे शून्य आहे, म्हणून मला याची चिंता करायची गरज नव्हती. पण आज मात्र माझे कर्माचे फाशी उलटे पडलेले आहेत, हे मला या ठिकाणी अपशकून वाटू लागलेला आहे.
निशाणे त्राटिल्या भेरी चिन्ह काळा रण मोहरी, सिंहनाद करोनी विरी वानरावरी लोटले.
म्हणून रामानं ऐकायचं माय बापानो, जेव्हा आपला मान सन्मान होतोय आणि आपलेच घरातले माणसं आपले अपमान करीत असते, आपली किंमत जर आपलेच माणसं किंमत करीत असते तर असं समजायचं की इथला आता आपला कारभार संपलाय, आटपत घ्यायला पाहिजे. पण आपण जेव्हा लेकराचे बी बचके खातो तो सुनेचे बी गुदे खातो तरी आपल्याला उपरतीच होत नाही. म्हणून बाबा या ठिकाणी आता तरी पुढे हाची उपदेश करू नका नास आयुष्याचा.
हाची उपदेश नका करू
देवानं अमूल्य देह दिलाय ना, ते प्रपंच करण्यासाठी लाणी लबाडी करण्यासाठी दिलं नाही. इथं ते करावे देवाचे चिंतन, देवाचं चिंतनच करायचं आणि आपल्या जीवाचं सार्थक करायचं. एवढं केलं ना तर खरं रामायण ऐकले. रामायण ह्यांना असं मारलं तर नाही चालताना नेहमी आध्यात्मिक मध्ये आणि तुमच्या हृदयाला मनाला पटतंय ना असं चलाय. रामायण जसं वळवावं तसं वळताय, जसं बोलावं तसं जमतंय. पण जेणे तुमच्या चित्ताला समाधान होईल ते चित्त तुमचं समाधान झालं ना तरच मनाला समाधान होतंय.
इकडे वाजता वाजंत्री विविध वीर करीती सिंहनाद, तिकडे हाका बोंबा प्रसिद्ध महाशब्द जनांचे.
इकडे म्हणायचे जे तुमच्यासारखे शुद्ध भाव भक्त ते, देवा सत्य आहे, तुझ्या घरी न्याय आहे, हा तू बरोबर एक परस्त्री ह्या राजाराम अहंकारानं आणली आहे, याची शिक्षा एका त्याच्या भक्तानं दिली आहे. म्हणून देवा खरा तो देव म्हणून म्हणतात आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विन जीवा.
देव करोनी घ्यावा तेने विना जीवा सुख नाही,
हे बाकीचे म्हणतात ना, हे माझं पोरग, ही माझी पोरगी, हे माझं नातं जोडतं ना, ये रे ती माईक दुःखाची जनती.
दुःखाची जनती.
यांच्या सानिध्यात गेलं तर दुःख होईल आणि देवाच्या सानिध्यात तर गेलं ना तर जीवाला सुख होईल. पण कोणतं निवडायचंय तुम्ही ठरवा.
मध्ये हनुमंताग्रगणी आलिया देखो वीर श्रेणी, पुच्छ नाचविती रणांगणी, घेईल धनी युद्धाची.
हो बा, महाराज, ह्या लंकेत लोकांना परिस्थिती का निर्माण व्हावी? त्यांनी असणारा संताची ये पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा.
हा माझा झालो
पण त्यांचा संतावर विश्वास नव्हता, देवावर विश्वास नव्हता. घडोघडी तुम्ही म्हणता राजा रावणाला 10 तोंड होते, मायबापांना 10 तोंड नव्हते. तो राजा रावण 10 ठिकाणी 10 गोष्टी खोट्या बोलायचा. मोप असणार भगवा झाला नामे, अंतरी वश्य केला कामे.
त्याला म्हणून
जरी तरी असणारा महाराजा राजा रावण जरी ज्ञानी होता, पण त्याला अहंकारानं सोडलं नाही. मग कुत्र्याचाही रंग भगवा असतो, मग तो का साधू होतो का या ठिकाणी? तो संत होतो का? नाही माय बापा. म्हणून राजा रावणाला आणि त्या ज्याच्या संगतीत जैशी संगती आहे, जैशी स्थिती आहे, तैशा परी आहे. ज्याच्या सानिध्यामध्ये राहतोत ना, जसं वातावरण आहे तसा बनतो. म्हणून त्या लंकेच्या लोकांना बी अहंकार झाला होता. म्हणून या ठिकाणी सर हनुमानजी म्हणले, तुम्हाला अहंकार झालाय, तुम्ही खोटे, तुमचा राजा खोटा आहे, याच्यासाठी तुमच्या अंतःकरणातलं जे कपट आहे हेच मी जाळून टाकतो.
कपी म्हणे निज पुच्छासी, लंका जाळिली चौपाशी, तू अतिशय भागलासी, विसावेसी घे आता.
त्याला म्हणले शब्दाला म्हणले, शब्दा लय थकवा आला का रे? म्हणलं काय करू, आलो बा केसपासून कसा त्या वर पडत वर पडत, काय करावा या ठिकाणी? म्हणजे आता थकलास का तू? ते मला नाही नाही नाही, देवाचं काम करण्यासाठी थकवा येतच नाही. आणि खरं बरं का मायबापानं शुद्ध अंतःकरणाला सांगा, इकडं बाळूमामाकडे येताना जिथून इतकं झालं तर माणूस 1 किलोमीटर असलं तर 2 घंटा बसला असं टक लावून, ये इकडून वाहन येईल, तिकडून वाहन येईल. पण इकडे यायचं म्हणले तुमच्या अंगात ऑटोमॅटिक दैवी शक्ती येते आणि माणूस तर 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 चलतं या ठिकाणी. कारण का? भाव आहे, हा भक्ती आहे, ये असल्या कारणानं तुम्ही इथे येतात. तसं असणार हनुमानजीचं शिपूट म्हणताय थकवाच येत नाही. अरे हनुमंता, तुझा असणार भाऊ हात पुढे केला तर मला असणार ते टानिक मिळतंय आणि ऑटोमॅटिक मला काम करण्याची स्फूर्ती मिळते. एवढं देवाचं कार्य महान आहे.
आली या राक्षस वीरश्रेणी, त्या ते मारीन अर्धक्षणी, पुच्छ धावोनी लागे चरणी, आयसी स्वामी न करावे.
हनुमंता, मी काही पगारी नोकर नाही, मी भाडोत्री काम करत नाही, मी निस्वार्थपणानं प्रभूची सेवा करतोय, म्हणून मला थकवा ही चीजच नाही. बघा तुम्ही एखाद्या बार घरी सनिता पावा आणि देवाचं नाव घ्या, श्रीराम राम जय जय राम, असं तुम्ही करीत गेलात तर तुम्हाला भूक बी लागायची नाही, तहानही लागायची नाही. हा, आणि इकडं तर तुम्ही कुणाचा कार्यक्रम असू द्या, शेजारचं लग्न फिग्न माय म्हणतात पोटात आग पडली आहे, कवा होतं यांचं. म्हणून या ठिकाणी जे लोभ करतो ना त्याला असणारा दुःख होतंय, पण भक्ती करतोय त्याला सुख मिळतंय. म्हणून देव सांगतात स्वल्प वाटे जाऊ चला वाचे विठ्ठल गाऊ. देवाचं नाव स्वल्प वाटानं गेलो, त्याचं चिंतन केलं, त्याचं नाम स्मरण केलं तर जीवाचा उद्धार होतो.
अर्ध संग्राम सुग्रासिता, मुखीचा ग्रास हनुमंता, काढून एगा सर्वता राजधर्मता विचारी.
अरे येडा, मी काही तर काही घेतोय का देतोय. आता तर आमच्या इथल्या सर म्हणलं बाबा कुठलंही सांगणार वाचणार आले तर लांबून आलेले उन्हाळ्याचा दिवस आहे, थोडं पाण्याची व्यवस्था करीत जा. काय आमचा काय लोभ आहे, आम्ही पेलतो 1 लिटर बरंच पाणी पितो, याच्यापेक्षा काय होईल, तुमचा एक 20 रुपयाचा जीआरच जाईल. एवढं काम करीत जा, एवढं काम केलं ना तर ते पुढल्या अनेक सूचक वाचकाला थोडे ताकद येईल. आणि तुम्ही म्हणता महाराज इथं पाणी नाही, पण तुम्हाला सांगू का हे लई आता हे पिंजऱ्याचे पोपट विचित्र झाले, तुम्हाला शहरी बाबू झालो होतो आम्ही. एकदा इथलं पाणी पिलो की ते 8 दिवस आम्हाला उलटा पालटा झालंच म्हणून समजायचं. आणि आधी नदीचं पाणी पिणारे माणसं आपण, पण काय जैशी स्थिती आहे तैशा परी राहते, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, काही हरकत नाही.
तैशा परिहार
तुम्हाला जशी बाबा बाबा सद्बुद्धी देते तसं तुम्ही पुढल्या सूचक वाचकाची येणाऱ्याची अतिथी देव भव. कारण तुम्ही म्हणता महाराज तुम्ही लईच लोभ करता, काय मी जातीवंत गोसाई, घर घर आहे घर घर बाप असतो या ठिकाणी. आणि आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे, आम्ही देवाचे दास आहे म्हणायला काय हरकत नाही.
दास पंढरी रायाचे.
आणि आईपाशी लेकरांना हट्ट धरावाच लागतो महाराज. आईला जर म्हणलं आई पाय धरले की आई मला प्यायलाच दे, ती लाख काम सोडते, एखादा गाल गुस्सा घेते, एखाद्या चापट हानती, पण पाजते. तसे या ठिकाणी माझ्या प्रभू रामचंद्राचं कार्य करतोय हनुमानजी. आणि चांगल्या कामाला एवढं मी चांगलं प्रामाणिकपणानं काम करीत असताना मला तुम्ही गप्प विश्रांती घे म्हणतात, कसं आहे बरं शक्य आहे काय? असं करू नका. हा
स्वामी मी सेवक तुझा, माझ्या संग्रामा पाहे कपिराजा, आलिया राक्षसांच्या फौजारण माझा मर्दिन.
वा वा. कारण माझा असणारा स्वामी देव माझा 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 देव माझा मी देवाचा. अरे तू रामाचा जरी आवडता शिष्य असला तर मी तुझा भक्त आहे या ठिकाणी. हा नीच रचली रायाची त्याच कोण म्हणील दासी, किंवा गंगे गावचे होते लढवळ गंगेशी मिळता गंगा जळा. अरे हनुमंता तुझ्या संगतीत आलो, तुझ्या सेवा करण्याचं भाग्य लाभलंय मला, आता लांब लुटू नको या ठिकाणी, मला भक्ती करूच दे. आणि प्रभूचं चांगलं कार्य केलं ना तर माझ्या जीवाला समाधान लागल.
राक्षस बापुडी कायसी, तू कशासाठी उठसी, तू असता माझ्या पाठीशी, या मशकाशी कोण पाड.
कारण तू असणारा समर्थ आहेस आणि मी तुझा दास आहे. आणि या ठिकाणी मालकानं मालकासारखं राहावं आणि नोकरानं नोकराचंच काम करावं, आणि ते मला काम करण्याचं भाग्य लाभू दे हनुमंता. असं कोण म्हणतंय? शिपूट म्हणतंय महाराज. म्हणून देवे दिला देह भजने गोमटा.
भजना गोमत
देवानं अमूल्य असा देह दिलाय ना, भजनच करायचं, कुणाच नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे महाराज.
पती लक्ष्मीचा जाणत असे.
आपल्याला सांगताना प्रमाण दिल्याशिवाय बोलत नाही आणि वेळेच्या बंधनाच्या पुढे चलत नाही. ही आमचं असणार आतापर्यंत योगायोग आहे. म्हणून महाराज सांगतात की बाबा तुम्ही कुणाच्या उठा ठेवच करू नका, कुणाची निंदा करू नका. करायचं नाही तुम्हाला इथं ते करावे देवाचे चिंतन, देवाचं चिंतन करा तरच तुमच्या जीवाचं सार्थक होईल.
देवाचे चिंतन.
नाही तर देवाला जे अमूल्य देह दिलाय ना तर फुकट जाईल. मग आपली आपण आपलं हित आपणच करा.
आयसे निज पुच्छ सांगता हसू आले हनुमंता, लंगुनिया प्रेमता वय चुंबिता निज पुच्छ.
असं बोलल्याबरोबर हनुमंताजी, माझ्या हनुमंताचं हृदय भरून आलं आणि सांगितलं, हनुमंत हे शेपटा, तू किती स्वामी भक्त आहेस, किती देवावर आहे. म्हणून सांगतात संत चरणी भाव धरा, क्षणो क्षणी नाम स्मरा.
क्षणी नामस्मरण
देवावर असणारा संतावर विश्वास ठेवा आणि त्याची सेवा करा. त्याच्या महाराज सांगितलंय, देव पाहावयाशी गेलो आणि देवाची होऊन ठेवलो.
तेथे देवाची होऊन ठेलो.
असं तुम्ही आज बाळूमामाकडे येता ना तर बाळूमामा तुम्हाला एवढी कृपा देईल, एवढी शक्ती देईल, मग सुखास काय उणे झाले सोयरे त्रिभुवन, अशी अवस्था होईल.
सोयरे त्रिभुवन.
म्हणून या ठिकाणी शेपटाचं कौतुक केलं आणि सांगितलं, तुझी एवढी भक्ती ना तर आनंदाने कर, तुला माझी मोकळीक आहे.
कपी पुच्छ वय सह्यता माझे मज स्मरण नावरता, मी तुम्ही समसाम्यता वीर समस्ता निर्धाळू.
त्याला सांगितलं, शेपटा तू तुझं कार्य कर. हात म्हणले मी काय करायचंय, म्हणजे तुम्ही तरी कशाला मागे राहतात, तुम्हाला बी हे जे अहंकार आहेत आणि माझ्या प्रभूच्या मार्गामधले हे जे काटे आहेत ना, हे काटे तुम्ही आता लाचणार नायनाट करायचं आहे, सपाट स्वच्छ करायचंय आणि आलेले जे दुष्ट ज्याच्या प्रवृत्ती आहे त्या वृत्तीचा नाश करायचा आणि प्रभूचं रामराज्य आणायचंय. माझा प्रभू दुःखी आहे, माझा प्रभू दुःखी आहे, माझ्या प्रभूची पत्नी या असणाऱ्या दुष्टांना आणलेली आहे. हा, तुम्ही म्हणतात प्रभू जगाचा मालक एवढं त्याला कळत नव्हतं का? अहो जगाच्या मालकाला काय कळत नाही? त्याच्या सत्याशिवाय झाडाचं पान हलत नाही, त्याच्या सत्याशिवाय आपल्याला श्वास घेता येत नाही, त्या मालकाला कळत नसतंय वय. पण जगाच्या कल्याणा संत त्या परमात्माला हजारो वर्ष असणारे झाड रूपी असणारे वटवृक्ष साधू रूपी रोज त्याची वाट बघत होते, शबरी सारखे त्याची वाट बघत होते आणि तुमच्यासारखे अनंत जन्मांचे विसरलो दुःख पाहता श्रीमुख रूप ते त्याची वाट बघत होते.
संताची विभूती
त्याचा उद्धार करण्यासाठी माझा प्रभू येड घेऊन पेडगावला गेलेला आहे. आणि अरे ज्याची पत्नी कशी चोरता येईल? अरे त्या जगाचा मालक आहे ना. आणि त्या असणारी जाताना राजा रावणानं खरी सीतादेवी नेली का?
नाही.
अरे खरं तिचं स्वरूप तिनं अग्नीत ठेवलेलं आहे ना, तिची फक्त छाया गेलेली आहे. पण तुमचं आमच्या मनाला समाधान वाटण्यासाठी प्रभूला एवढं कार्य करावं लागलंय.
उच्च म्हणे ऐसेची भले स्वामीचे वचन पाहिजे केले, ऐसे कपी पुच्छ समजले सरसावले संग्रामी.
आणि मी तुम्हाला सांगू मग बर का बडे सर, माणसाला नेहमी लहानपणच असावं, मोठेपण नसावं बरं का. घरातला कुटुंब प्रमुख असतो, त्याला किती वेदना असत्या आहे का नाही? या प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण करायच्या असत्या. म्हणून शेपूट म्हणतो आणि म्हणता मी लहान आहे ना हेच चांगले, कारण मोठ्यानं सांगावं आणि लहानानं ऐकावं आणि लहानानं काम चांगलं केलं की मोठ्यानं शाबास म्हणावं. पोरानं कितीही काम करणं नाही म्हणावं, बाब्या तू आता म्हणून असं झालं शाबास, त्या पोराला मारायला दुप्पट शक्ती येते या ठिकाणी. हा, असंही असणारा तुझी कृपा आहे आणि हनुमानजी तुझ्यामुळे मला हे सत्कार्य करता आलंय, मी धन्य झालोय.
कपी पुच्छ सरी करी एकांत, मारू नको लंकानाथ, त्याचा श्रीराम करील घात, इंद्रजिताचा लक्ष्मण.
तिने सांगितलं, ए मावशी नको करू माय माझी, इथं चाललं इथं डुकल्या घ्यायला काय, असं नाही करायचं बाबा. काय करावा काय करा भल्या माणसं, आता उद्यापासून चहाची व्यवस्था कर या लोकांनी. हे असं तर कर, अहो एवढं आपण जीव तोडून सांगायला, एवढे बीबीच्या जिथेपासून वाचणारा वाचते, सांगणारा सांगते, इथं डुलक्या आला तसं नको माय माझे. राग आला तर बाहेर गेलं तर एक बतका दी मला पुन्हा. चला पुढं.
पुच्छ म्हणे ऐसाची भले, स्वामीचे वचन पाहिजे केले, ऐसे कपी पुच्छ समजले, सरसावले संग्रामी.
शेपटाला म्हणले बाबा आपण आपल्या मर्यादित राहायचं. माय आज तुला राग येईल पण उद्या यायचं नाही, ही जागाच आहे. देवानं सांगितलं तर कुठं जावा बघा तुम्ही, आमच्या तिथं तिथं लय कोमटी ब्राह्मण हे जे असतात, आम्ही आता पोती सांगतो ना तिथं, दुसरं काय करायचं. घरी गेलं तर ते आमच्या गृहमंत्रीची कुरकुर असते म्हणून मी घरी काय टिकत नाही, आणि मी नेहमी असं बाहेरच असतोय आता, कारण पेन्शनर झालेलो आहे आणि पेन्शनर सारखं दुःख कोणतंच नसतं. आणि घरी गेलं तर कुठेही माय तुम्ही एमदे एवढ्या केल्या तर कुठं काय केलं ते तुमचं तुम्हालाच माहीत आहे या ठिकाणी. ते एकदा रामकथा सुरू झालं तर मी असं म्हणतो, हो हो तिथं मिठू सारखा बोलतो पण घरी गप्प बसतो. काय सांगा ती ही जागाच तशी अशी माहिती, तुझा दोष नाही त्याचे. की त्यानं सांगितलं होतं मग मी कुठं जाऊन समजा तत्पर राहिले तर तिथं वैकुंठपुरीची जागा रिझर्व कशी राहिली ठिकाणी. म्हणून सांगितलं इथं आलं की काही बायला लोकांना कुणी वाती वाळत्या, कुणी काही तर नाकात काकडा घालत्या, कुणी असं असं करतात. पण इथं करायचं नाही, इथं ते करावे देवाचे चिंतन, मन तन मन धनानं यायचंय.
देवाचे
आणि 2 तास का होईना काही काळाला जवळ येऊ द्यायचं नाही आणि झोपीला तर नाहीच नाही. एवढं केलं ना धन्य, राग येऊ द्यायचं नाही बरं का. इथं जर राग आला तर सारच गेलं. इथं आपण हा असणारा खेळ असणारा मेळीचा खेळ आहे इथं आनंद आनंदकडे जिकडे तिकडे चोईकडे. एवढं केलं ना तर करायचं, पण शुद्ध अंतःकरण पाहिजे. पण तुमची कुठं तरी कर्माची शुद्री इतकी झाली म्हणून इथं तुम्ही डुकले हाणायला लागला, तसं काही करू नका.
उरले राक्षस समस्त, त्याचा मी करू घात, ऐसा करुनी इत्यार्थ, मग युद्धार्थ चालिला.
शेपटा म्हणला मग काय करू? राजा रावणाला मला तर वाटते त्याला फाशीच द्यावा, कारण माझ्या प्रभूची पत्नी चोरली या. आणि तुमचा राग नाही का? अरे बाबा, माझा राग आहे, पण ते गिराईक आपलं नाही. हा, आपण त्याचे ते मारण्याचा आपला अधिकार नाही. त्याला जगाचा मालक शिक्षा देईल या ठिकाणी. आपण फक्त असणारे वरकडचे गिराईक आहेत ना, प्रभूच्या कामामध्ये चुकारपणा करते. जिथं असणारा दान धर्म, जिथं परमार्थाच्या ठिकाणी दान धर्म करताना हात असे आकडीत येत, यांच्याकडे बघायचं म्हणले. आणि ज्याचा हात असताना लांबलेला आहे अन्नदानामध्ये, दान धर्मामध्ये, सत्कार्यामध्ये, जे काय अडले नडले त्याची मदत करण्यामध्ये त्यांचं रक्षण करायचंय. पण जे चकूपणा करते तिकडे बघा ना, असं म्हणल्यानंतर शिपूट म्हणतं, जसं प्रभू तू सांगशील ते मी काम करील.
तू आकळी विरदळी आयशी राक्षस मंडळी, करू आजो आजीरन रांगोळी, पिटली टाळी कपी पुच्छ.
ज्याच्या मनामध्ये कपट आहे, ज्याच्या मनामध्ये दुसऱ्या विषयी असणारा महाराज द्वेष आहे, असे लोकच ठेवायचे नाही. आणि ज्याच्या मनामध्ये प्रभूविषयी प्रेम आहे, देवाविषयी श्रद्धा आहे, अशा लोकांचं रक्षण करायचं ना, अशा लोकांना सांभाळ, असा असणारा हनुमानजी आपल्या शेपटाला सांगू लागलेला.
करिता वाद्यांचा गजर राक्षस वाराती दुर्धर, येवणी हनुमंता समोर शास्त्र संभार सोडिती.
मग या ठिकाणी इकडं शेपटाला सांगितलं आणि इंद्रजित म्हणला, अरे बघतात का या ठिकाणी मी तुम्हाला एवढा पगार देतोय, एवढ्याही तुम्हाला या ठिकाणी इनामी जमिनी दिलेल्या आहेत, एवढे घरं दिलेत, एवढी सुविधा दिलेली आहे, आणि तुम्ही काम चुकारपणा करू नका. राजा रावणाचं प्रामाणिकपणानं काम करा आणि आपल्या राजाला आनंदी राहील असं काम केलं ना तर अजून तुमच्या 4% भत्त्यामध्ये वाढ होईल, याच्यामध्ये शंकाच नाही.
रावणाचे दृष्टी पुढं होईल निर्वाण झगडा, हनुमंत करील रण रगडा, करील नितोडा राक्षसा.
पण तुम्हाला सांगू का, ज्याचा सत्याचा मार्ग आहे त्या सत्याचा नेहमी विजय होतो या ठिकाणी, आणि आज सत्याचा पराजय होतोय. तुम्ही म्हणतात या खोट्या.